नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी अशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना. आज रविवारी आपल्याला परत अलर्ट देण्यात आलेला आहे की जे जायकवाडी धरण आहे तिथून आता 3 लाख क्युसेक पाणी सोडण्यात येणार आहे. तर आपले जे 38 गाव काठावरीलचे आहे, तसेच जे खडकपूर्णा धरण आहे तिकडून 1 लाख क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे. म्हणजे जे मंठा तालुक्याचे 7 ते 8 गाव जे पूर्णा नदीचे लगतचे आहे तिथे अलर्ट इश्यू करण्यात आलेला आहे. तर तिकडचे जे रहिवासी आहे, मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपली यंत्रणा तिथे सज्ज आहे. एनडीआरएफची टीम पोहोचलेली आहे, आपलं फायर डिपार्टमेंटची टीम तिथे सज्ज आहे, आपली पूर्ण महसूल यंत्रणा, जिल्हा परिषद यंत्रणा, कृषी यंत्रणा तिथे सज्ज करण्यात आलेली आहे. तर त्यांची मदत घ्या आणि जे वरचे एरियाज आहे तिथे मूव्ह व्हा. इव्हॅक्युएशन ड्राईव्ह सुरू करण्यात आलेले आहेत. तिथे जेवणाची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये स्वतःची काळजी करा आणि आमचा हेल्पलाईन नंबर आहे 223132, 223132. हे जे नंबर आहे याच्या पुढे 02482 अशा तुम्ही ॲड करा नंबर, कोड ॲड करा, लोकल कोड म्हणजे 02482223132. हे जे नंबर आहे इथे तुम्ही कॉल करू शकतात जर तुम्हाला मदतीची गरज असेल. आणि आमचे डीडीएमओ त्यांच्यासोबत तुम्ही टचमध्ये राहा. काही समस्या असेल तर आपले तहसीलदार, मंडल अधिकारी आणि तलाठी हे पूर्ण यंत्रणा आपले सहकार्यासाठी उभी आहे. नमस्कार.
हीच परिस्थिती सगळ्या.
अगोदर शिरगाव मंडप, शिरगाव मंडप तर पार कोपाडा
समोर बोलवलं सरांनी.
आपल्याला
अरे सर, एक का जाईल?
काही खाते वाहूनच गेलं, खर्च सगळं वाहून गेलं, तेच काय.
जालना जिल्हा अधिकारी श्रीमती अशिमा मित्तल भोकरदन तालुक्यातील निमगाव या ठिकाणी पूर्णा नदीच्या थडीवरती असलेले निमगाव या ठिकाणी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली असल्याने या ठिकाणी जिल्हा अधिकारी यांच्या आदेशाने तहसीलदार, तलाठी, मंडळाधिकारी यांच्यासह अनेक ग्रामपंचायत पदाधिकारी आणि गावकरी, शेतकरी या ठिकाणी हजर होते. यावेळेस या ठिकाणी शेतात जाऊन आणि पंचनामा करण्यात आला. तसेच नदीपात्राचेही पाहणी पुलावर उभे राहून या ठिकाणी जिल्हा अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन स्वतः जिल्हा अधिकारी मॅडम यांनी केले पंचनामा. जिल्हा अधिकारी मॅडमचे अभिनंदन.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.